जालना जिल्ह्यातील राजूर गणपतीच्या पाठीमागे काही अंतरावर असणारे सुंदर प्राचीन आणि वैष्णवपंथी मंदिर तुम्हाला माहित आहे का? तर चला आज बघूया आपण. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Navnath Rajbinde आणि शोध प्राचीन मराठवाड्याचा या शोधामध्ये मी आज येऊन पोहोचलो आहे जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये असणाऱ्या आणवा या गावामध्ये. आता या मंदिराकडे बघून तुम्हाला देखील कळाले असेल की हे मंदिर नक्कीच किती प्राचीन आहे. त्यानंतर सर्वात आधी आपण घेतले महादेवाचे दर्शन. तुम्ही देखील दर्शन घ्या मित्रांनो. मंदिराच्या आतमध्ये खूप सुंदर आणि प्राचीन अशी महादेवाची एक पिंड आहे आणि मंदिराच्या प्रत्येक खांबावर काही ना काहीतरी अशी रेखीव आणि सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे मित्रांनो. आणि या सर्व कोरीव वस्तू पाहताना आपल्याला सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती दिसली. आता ती काही कालांतराने थोडी जीर्ण होत चाललेली आहे. तुम्ही घरामध्ये तर खूप प्रकारचे झुंबर पाहिले असतील, पण 12व्या शतकातील हे इतकं प्राचीन झुंबर तुम्ही कधी पाहिलं आहे? दगडामध्ये कोरलेलं इतकं सुंदर झुंबर फक्त तुम्हाला इथंच पाहायला भेटेल मित्रांनो. तुम्ही नक्की या गावाला एकदा भेट द्या. ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये एंट्री करतो त्यावेळेस आपल्याला सुरुवातीला पायऱ्यापाशी दोन्ही बाजूला अशा श्री विष्णूच्या दोन मूर्ती पाहायला भेटतात. आता त्या काही कालांतराने जीर्ण होत चालल्या आहेत. मित्रांनो, अशा सुंदर वास्तू आपल्याला जपणं काम आहे आपलं. आणि या पूर्ण मंदिराला पाहिल्यानंतर असे लक्षात येते की हे मंदिर 12व्या शतकातील असावे. मंदिराची एकही जागा अशी नाही की त्याच्यावर कोरीव काम केलेलं नसेल. प्रत्येक खांबावर नाही खांबावर काही ना काहीतरी नक्कीच कोरीव काम केलेलं आहे. इथं जेवढं भारी व्हिडिओमध्ये पाहायला दिसत आहे मित्रांनो, त्यापेक्षाही भारी इथं आल्यानंतर कळेल तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्ही नक्की या मंदिराला एकदा भेट द्या, कारण इथल्या प्रत्येक खांबावर काही ना काहीतरी नक्कीच कोरलेलं आहे. काय कला असेल त्या काळची मित्रांनो, नक्की बघा. काही कोणत्या प्रकारचं ज्ञान नाही, काही नाही, तरी देखील त्यांच्याकडे ही स्किल डेव्हलपमेंट होती. आज आपल्याला जर एखादं कागदावर चित्र काढ म्हणलं तर ते नीट जमत नाही आणि हे चक्क दगडामध्ये इतकं कोरीव काम केलेलं आहे मित्रांनो. अशाच प्राचीन वस्तू मी दाखवण्यासाठी आता तुम्हाला पुढच्या भागामध्ये भेटू. तोपर्यंत तुम्ही कमेंटमध्ये मला एखाद्या प्राचीन वस्तूचे नाव सांगा.